Student, today we are learn to tense. In this video we are learn present perfect tense. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण वर्तमान काळ शिकणार आहोत. पूर्ण वर्तमान काळाची व्याख्या खालीलप्रमाणे. मराठीतील वाक्यात क्रियापदाच्या शेवटी ल आणि त्यानंतर आहे, आहोत, आहेस यासारखे शब्द आल्यास तो पूर्ण वर्तमान काळ आहे असे समजावे. या प्रकारच्या काळाचे सूत्र खालीलप्रमाणे वापरण्यात येते किंवा उपयोगात आणले जाते. जसं की कर्ता have has, क्रियापदाचे तिसरे रूप प्लस कर्म आणि पूरक. इंग्लिशमध्ये याचे सूत्र S plus have has V three plus O plus C. आता हॅव आणि हॅज हे सहाय्यकारी क्रियापदे आहे आणि हॅव आणि हॅज हे कुठल्या कुठल्या प्रोनाऊनसोबत वापरले जातात, तर तर कुठल्या कुठल्या प्रोनाऊनसोबत वापरले जातात हेही तितकंच महत्त्वाचे आहे. तर आयसोबत have, वीसोबत have, यूसोबत have, देसोबत have, he, she, it आणि एखाद्याचं नाव असेल तर हॅज वापरले जाते. जसं की या सूत्राप्रमाणे आपण खालील काही वाक्ये तयार करणार करायला घेऊ. जसे की काही मराठीतील वाक्य दिलेले आहेत आणि ते आपल्याला दिलेल्या फॉर्म्युल्यानुसार म्हणजे सूत्रानुसार आपल्याला ते इंग्लिशमध्ये सेंटेन्स करायचे आहे परफेक्ट प्रेझेंट टेन्सचे. जसं की फर्स्ट सेंटेन्स दिलेला आहे, राम शाळेत गेला. इथे जशी जसं वा व्याख्यामध्ये सांगितलेलं आहे की मराठीतील वाक्यात क्रियापदाच्या शेवटी ल. आता बघा, राम शाळेत गेला. आता गेला हे क्रियापद आहे, म्हणजे जाणे हे क्रियापद आहे. याला ल हा शेवटी प्रत्यय लागलेला आहे म्हणून हा पूर्ण वर्तमान काळ आहे. आणि त्यानंतर आहे, आहोत असे शब्द आल्यास, आता बघा गेला या शब्दानंतर आहे असा शब्द आलेला आहे म्हणून हा काळ प प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे असे समजावे. या प्रकारचे काळाची वाक्ये दिलेल्या सूत्रानुसार लिहावी लागतात किंवा तयार करावी लागतात. आता इथे राम शाळेत गेला आहे तर पहिल्यांदा कर्ता, कर्ता म्हणजे करणारा प्रमुख, सब्जेक्ट. सब्जेक्ट कोण आहे तर राम. तर आपलं पहिल्यांदा आपण लिहा लिहिणार आहे राम. आता रामला हॅव किंवा हॅज लागणार, तर राम हे नाव असल्यामुळे त्याला हॅज हे हेल्पिंग वर्ब लागणार. राम हॅज. क्रियापदाचे तिसरे रूप, क्रिया आहे गेला. गेला म्हणजेच गेला याला इंग्लिशमध्ये शब्द आहे गो, तर गोचे तिसरे रूप आहे गॉन. Ram has gone. कुठे गेलेला आहे? कर्म शाळेत, टू स्कूल.
Ram has gone to school या प्रकारचं हे इंग्रजीमध्ये वाक्य तयार होईल. त्यानंतरचं सेंटेन्स आहे, आईने कपडे धुतले आहे. तर आईने म्हणजेच मॉम किंवा mother, mother M O T H E R mother. आता मदर हे सुद्धा नाव आहे, त्याच्यामुळे मदरला सुद्धा हॅज हे सहाय्यकारी क्रियापद लागेल. मदर हॅज धुणे, धुणेला कुठला शब्द आहे तर वॉश. वॉशचं तिसरं रूप W A S H E D. Mother has washed काय धुतलेले आहे? कपडे. कपड्याला शब्द आहे C L O T H E S clothes. त्यानंतरचं sentence आहे, मंजूने अभ्यास केला आहे. इथे कर्ता आहे मंजू. मंजू हे सुद्धा नाव आहे, त्याच्यामुळे मंजू हॅज करणे, त्याला शब्द आहे डू. मंजूने अभ्यास केला आहे, तर डू या क्रियापदाचं तिसरं रूप Manju has done study, S T U D Y study. त्यानंतरचं आहे, राधिकाने पत्र लिहिलेले आहे. राधिका हॅज लिहिलेला शब्द आहे राईट, त्याचं तिसरं रूप written, W R I double T E N written a letter. त्यानंतर सूरजने आंबा खाल्ला आहे. सूरज, सूरज हॅज खाणेला शब्द आहे ईट. ईट या क्रियापदाचं तिसरं रूप E A T E N eaten a mango. त्यानंतर बाबा बाजारात गेले आहे. तर बाबा म्हणजेच फादर, फादर हॅज क्रिया जाण्याचं तिसरं रूप गॉन टू मार्केट. यासारखी आपण हॅज या क्रियापदाची या हॅज या सहाय्यकारी क्रियापदाची वाक्य बघितलेले आहे. त्याचप्रमाणे आपण आता बघणार आहोत हॅव या सहाय्यकारी क्रियापदाची वाक्ये. तर आता आपण हॅज या सहाय्यकारी क्रियापदाची सेंटेन्स बघितलेली आहे. आता त्याचप्रमाणे हॅव या सहाय्यकारी क्रियापदाची वाक्य बघूया. जसं की I, we, he, sorry I, we, you, they या सहाय्यक यांना I, we, you, दे या सर्वनामांना हॅव हे सहाय्यकारी क्रियापद लागते. त्याप्रमाणे मी शाळेत गेलो आहे. मी म्हणजेच I, I त्यानंतर हॅव कुठे? I have gone. I क्रियापदाचे तिसरे रूप, I have gone to school. त्यानंतर आम्ही क्रिकेट खेळलो आहे. We have play cricket. त्यानंतर तुम्ही पुस्तक वाचले आहे. You have read the book. ते गावाला आले आहेत. They have sorry they have come, कमचं केम, तिसरं रूप, came to village. They have came to village. तू शाळेत गेला आहे. You have gone to school. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे परफेक्ट प्रेझेंट टेन्सचे वाक्य आपण बघितलेले आहे आणि परफेक्ट प्रेझेंट टेन्स म्हणजे काय आणि तो कसा ओळखावा किंवा त्या प्रकारची सेंटेन्स कशी तयार करावी, त्याचे सूत्र काय आहे आणि त्याची व्याख्या काय आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.